राज्यात विधानसभा निवडणुकांची तारीख लवकरच जाहीर होऊ शकते. त्यामुळे राज्यातील राजकीय घडामोडींना देखील वेग आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक पक्षांनी आपल्या दौऱ्यांना सुरुवात केली आहे, तर काही नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्याचं देखील दिसतंय. अशातच मिशन 45चं स्वप्न पाहणाऱ्या भाजपला लोकसभा निवडणुकीत मात्र मोठं अपयश मिळालं होतं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी भाजप जोमाने तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यासाठीच 11 ऑगस्टला मुंबईत भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली आहे. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या बैठकीत प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि महासचिव विनोद तावडे हे नेते उपस्थित होते. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची रणनीती, जागा वाटप आणि मतदारसंघांची निवड या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. पण eknath shinde, अजित पवार यांच्याशिवाय भाजपची ही बैठक झाल्याने आता भाजप एकटं लढण्याची तयारी करतोय का असा प्रश्न निर्माण झाला. त्याचबरोबर नेमकी भाजपची या बैठकीत काय चर्चा झाली आहे आणि खरंच भाजप विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे भाजप आता विधानसभा निवडणुकीत अधिकच सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्यातील इतर नेत्यांसोबतच भाजपचे महाराष्ट्र प्रभारी असलेले भूपेंद्र यादव हे राज्यात सक्रिय झालेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. भूपेंद्र यादव हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. रविवारच्या बैठकीत भूपेंद्र यादव देखील उपस्थित होते. रविवारी झालेल्या बैठकीत जागा वाटप, उमेदवारांची निवड, विधानसभेची तयारी आणि मतदारसंघ वाटप, उमेदवार निवडीचे अधिकार या महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती भाजप नेते आशिष शेलार यांनी दिली आहे. या बैठकीत झालेली महत्त्वाची चर्चा म्हणजे भाजप राज्यात यंदा 150 पेक्षा जास्त जागा लढवणार असल्याची शक्यता आहे. भाजपने राज्यात 150 पेक्षा जास्त जागा लढवाव्यात असं भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याचं मत असल्याची माहिती आशिष शेलार यांनी दिली आहे. त्यामुळे भाजप जागा वाटपात 150 पेक्षा जास्त जागा आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसू शकतोय. पुढचा मुद्दा म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि उमेदवार कसा ठरवला जाणार. तर लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना विधानसभा निहाय मिळालेली मतं आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेली मतं याशिवाय सर्वेक्षण अहवाल यानुसार विधानसभा निहाय उमेदवार निवडण्यात येणार आहेत. गेल्या निवडणुकीत ज्या पक्षानं ज्या जागा जिंकल्यात त्या जागा त्याच पक्षाकडे राहतील, तर काही मोजक्या जागांमध्ये फेरबदलाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. विधानसभेला जिंकून येण्याची खात्री असलेला उमेदवार कोणता आहे याबाबत चाचपणी करूनच उमेदवार निवडला जाणार आहे. याशिवाय याबाबत लोकसभा निकाल व सर्वेक्षण अहवाल याचा आधार घेतला जाणार आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे भाजपच्या बैठकीत जागा वाटपाचे सर्व अधिकार हे देवेंद्र फडणवीसांकडे देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीत भाजपला किती जागा द्यायच्या आणि इतर पक्षांना किती जागा द्यायच्या याचा निर्णय घ्यायचे सर्व अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना असल्याची चर्चा या बैठकीत झाली आहे. त्यामुळे भाजप ही विधानसभा निवडणूक देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात लढणार असल्याचं निश्चित झालंय. पण लोकसभा निवडणुकीत देखील उमेदवार निवडीचे अधिकार फडणवीसांकडे होते. सोलापूरचे उमेदवार राम सातपुते, माढ्याचे रणजित निंबाळकर, पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात फडणवीसांचा महत्त्वाचा रोल होता. पण लोकसभा निवडणुकीत फडणवीसांचे अनेक उमेदवार पराभूत झाले.
तरी देखील विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवार निवडीचे अधिकार आणि जागा वाटपाचे अधिकार देण्यात आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याशिवाय भाजपच्या विधानसभेसाठीच्या तयारीवर देखील बैठकीत चर्चा झाल्याचं आशिष शेलारांनी सांगितले. राज्यात भाजपचे जिल्हास्तरीय कार्यकारी अधिवेशन लवकरच पार पडेल. आगामी निवडणुका समोर ठेवून कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात येईल. त्यासोबतच प्रत्येक विधानसभा निहाय अधिवेशन देखील पार पडेल. राज्यातील 288 जागांवर मंडल युनिटवर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गाव पातळीवर योजना सुरू केल्या जातील. येत्या 15 दिवसात हा कार्यक्रम नियोजित करण्यात येईल. भाजपच्या विभाग निहाय मॅरेथॉन बैठका भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव हे घेणार आहेत. सोमवारी भाजपच्या मुंबईतील कार्यालयात बैठक होणार आहे. या बैठकीत राज्यातील 5 महामंत्र्यांकडून संघटनात्मक आढावा घेणार आहेत. तसंच अमित शहा सुद्धा 16 ते 18 ऑगस्ट या कालावधीत महाराष्ट्र दौऱ्यावर येतील असं शेलार म्हणाले. आता या बैठकीनंतर भाजपची विधानसभेसाठीची रणनीती काय असेल? भाजपच्या कोर समितीच्या बैठकीत भाजप 150 पेक्षा जास्त जागांवर लढणार असल्याची चर्चा झाली आहे. मात्र भाजपला जर 150 पेक्षा जास्त जागा दिल्या तर अजित पवार आणि शिंदे यांच्यासाठी 138 जागा शिल्लक राहतात. दोघांना समसमान जागा दिल्या तर प्रत्येकाला 69 जागा मिळतात. त्यातही बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला आणि रासपला देखील जास्त जागांची अपेक्षा असेल. रासपचे महादेव जानकर यांनी तर 50 पेक्षा जास्त जागांची मागणी केली आहे, नाहीतर वेगळा विचार करू अशी धमकी देखील दिली आहे. अशा वेळी 138 जागा घ्यायला शिंदे, पवार आणि इतर घटक पक्ष तयार होतील का असा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला भाजपच्या नेत्यांकडून आतापासूनच स्वबळावर लढण्याची वक्तव्य केली जात आहेत. एक आठवड्यापूर्वीच भाजपचे खासदार नारायण राणे यांनी भाजपने सर्व 288 जागा लढवाव्यात असं वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे भाजप स्वबळावर लढणार का अशी चर्चा सुरू झाली होती. ही चर्चा घडवून आणण्यामागे भाजपच असल्याचं बोललं जात आहे. भाजपला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसलाय. त्याचं एक महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे भाजपला आपले बरेचसे महत्त्वाचे पारंपरिक मतदारसंघ हे eknath shinde आणि अजित पवारांना सोडावे लागले होते. मात्र यावेळी आता जास्तीत जास्त आणि त्यातही भाजपचे पारंपरिक मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. त्याचमुळे अजित पवार, शिंदे यांच्यावर दबाव निर्माण करण्यासाठी भाजपनेच ही चर्चा घडवून आणायला सुरुवात केली आहे का असं बोललं जात आहे. त्यासोबतच अजित पवार यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांचा आणि त्यांना सोबत घेण्याचा भाजपला मोठा फटका बसला होता असं बोललं जातंय. मात्र आता ऐनवेळी भाजपने जर या दोन्ही पक्षांची साथ सोडली तर भाजप मित्र पक्षांना कामपुरतं वापरून सोडून देतं असा मेसेज जाऊ शकतोय, ज्याचा फार मोठा फटका भाजपला बसू शकतोय. त्याचमुळे आता भाजपने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेत विधानसभा निवडणुकीचा मुख्य चेहरा म्हणून फडणवीसांना प्रमोट केलंय, ज्यामुळे या दोन्ही मित्र पक्षांना सोबत तर ठेवायचं, मात्र लोकसभा निवडणुकीत इतकं महत्त्व न देण्याचा प्लॅन भाजपचा असावा असं बोललं जात आहे. एकूणच लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर आता भाजप विधानसभा निवडणुकीसाठी अधिकच सावध झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचमुळे भाजपने आतापासूनच बैठका घेत निवडणुकीची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपला लोकसभा निवडणुकीतील अपयश या विधानसभा निवडणुकीत भरून काढता येईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.